नमस्कार, माझे नाव शौर्य शिवाजी ठोंबरे. मी राहणार उमरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, राज्य महाराष्ट्रातील रहिवासी असून पुणे येथील Bridging Brains तर्फे आयोजित केलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशे वर्ष जयंतीनिमित्त या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होण्याचा विशेष आनंद होत आहे. इतिहासाने पानोपाणी जिची गायली गाथा, इतिहासाने पानोपाणी जिची गायली गाथा, होळकरांची तेजस्विनी ती पुण्यश्लोक अहिल्या माता, होळकरांची तेजस्विनी ती पुण्यश्लोक अहिल्या माता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आणि त्यांनी अठ्ठावीस वर्षांपेक्षा जास्त केलेल्या प्रजाहित दक्ष राज्यकारभाराला मी प्रथमतः अभिवादन करतो. अर्थातच मी आपल्यासमोर विषय मांडतोय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, आधुनिक युगापूर्वी कल्याणकारी राज्य. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी झाला. अहिल्याबाईंचे वडील मानकोजी शिंदे चौंडी गावचे पाटील होते. मानकोजी शिंदे हे चौंडी गावचे वडील प्रगत विचारांचे असल्यामुळे अहिल्याबाईंना घरी लिहायला वाचायला शिकवण्यात आले होते. पेशव्यांचे सरदार माळवा प्रांताचे जागीरदार मल्हारराव होळकर हे पुण्याला जात असताना एका ठिकाणी विश्रांतीसाठी थांबले. तेथे त्यांना मंदिरात एक आठ वर्षांच्या अहिल्याबाईंना देवाची मनोभावे सेवा करताना पाहून त्यांचे मन प्रसन्न झाले. मल्हाररावांनी अहिल्याबाईंच्या वडिलांची चर्चा केली. काही दिवसांनी अहिल्याबाई होळकर व मल्हाररावांचे पुत्र खंडेराव होळकर यांचा विवाह झाला. अहिल्याबाईंचे लग्न सतराशे तेहतीस मध्ये झाले आणि त्यांना सतराशे पंचेचाळीस मध्ये पुत्ररत्न झाला. या मुलाला मल्हारराव होळकर या नावाने सगळे ओळखू लागले. खंडेरावांचे सतराशे चोपन्न मध्ये कुंभेरीच्या लढाईत तोफगोळा लागून निधन झाले. मल्हाररावांच्या निधनानंतर अहिल्याबाईंनी माळवा प्रांताच्या कारभारीची जबाबदारी स्वीकारली. अहिल्याबाईंच्या कार्यकाळात माळवा प्रांताची प्रगती वेगाने झाली. पाण्याच्या नियोजनासाठी अहिल्याबाईंच्या कार्यकाळात मोठे काम झाले. तलाव, विहिरी, घाट, नद्याला योग्य प्रकारे बांध घालणे अशी अनेक कामे वेगाने झाली. उत्तम रस्ते, भक्कम किल्ले, दर्जेदार आरोग्य सुविधांची निर्मिती तसेच कला संस्कृतीच्या विकासाला चालना देणे अशी अनेक कामे वेगाने झाली. अहिल्याबाईंनी देणग्या देऊन माळवा प्रांतात तसेच भारतातील अनेक ठिकाणी मंदिरे, धर्मशाळा यांचे मोठ्या प्रमाणात बांधकाम केले. इंदोर या खेड्यातील विकसित शहरात रूपांतर करण्याचे काम त्यांच्याच काळात झाले. पडदा पद्धतीतील विरोध आणि दररोज दरबार भरून जनतेचे म्हणणे ऐकून तातडीने प्रश्न सोडवणे या अहिल्याबाईंच्या कामाची खास पद्धत होती. त्यांनी पती निधनानंतर त्यांच्या मिळकतीत पहिला हक्क पत्नीच असेल हा निर्णय जाहीर करून अंमलात आणला. विधवेला मूल दत्तक घेण्याचा अधिकार मिळवून दिला. स्वतःच्या मुलीचा आंतरजातीय विवाह लावून स्वतःच्या घरापासून सुधारणेला सुरुवात केली. हुंडाबंदी, विनाकारण वृक्षतोड तसेच जंगल तोडीला बंदी बंदी घालण्यासारखे मोठे निर्णय घेतले आणि ते अंमलात आणले. अहिल्याबाईंनी संपूर्ण माळवा प्रांतात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली, ज्यामुळे अहिल्याबाई अहिल्याबाईंविषयी आदराची भावना लोकांच्या मनात निर्माण झाली, जी आजपर्यंत टिकून आहे. अशा अहिल्याबाईंचे निधन सतराशे पंच्याण्णव मध्ये झाले. लोककल्याणकारी राणी अहिल्या, कुशल संघटक राज्यकारभारात, लोककल्याणकारी राणी अहिल्या कुशल संघटक राज्यकारभारात, दिन दुबळ्यांचं करून कल्याण पुण्यश्लोक झाल्या जनमानसात, दिन दुबळ्यांचे करून कल्याण पुण्यश्लोक झाल्या जनमानसात. दिन दुबळ्यांची म्हणून येई ऊर्जा त्यांची जागृत ठेवी, दिन दुबळ्यांची म्हणून येई ऊर्जा त्यांची जागृत ठेवी, ती जनतेची माता अहिल्यादेवी, ती जनतेची माता अहिल्यादेवी. लोकहिताचे शासन चालवले, जनउद्धाराचे कार्य केले, लोकहिताचे शासन चालवले, जनउद्धाराचे कार्य केले. करुणी जीर्णोद्धार मंदिरे बांधली नवी, करुणी जीर्णोद्धार मंदिरे बांधली नवी, धर्मरक्षा अवतार घेतला, रक्षिले त्यांनी हो धर्माला, धर्मरक्षा अवतार घेतला, रक्षिले त्यांनी हो धर्माला. स्त्री शक्तीला मिळवून दिली ओळख नवी, स्त्री शक्तीला मिळवून दिली ओळख नवी. अनेक मंदिराचं जिने केलं जीर्णोद्धार, दान धर्मासाठी जिचे अंतःकरण उदार. कवी गोवधून आपला माताच्या चरणावर ठेवी, कवी गोवधून आपला माताच्या चरणावर ठेवी. शेवटी जाता जाता मी इतक्याच म्हणेन की अरे पिवळ्या झेंड्याची धमक बघ, अहिल्याबाईंची आग बघ, अरे पिवळ्या झेंड्याची धमक बघ, अहिल्याबाईंची आग बघ. अरे घाबरतोस कुणाला वेड्या, अहिल्याबाईंचा वाघ आहेस तू, अरे घाबरतोस कुणाला वेड्या, अहिल्याबाईंचा वाघ आहेस तू. मनपूर्वक धन्यवाद.